अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचंच मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करते. स्वामींच्या कृपेने तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मंडळी, उद्या दहा सप्टेंबर मंगळवार. खरं तर उद्याचा मंगळवार हा अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा आहे. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की उद्या ज्येष्ठ गौरी आवाहन आहे. बघा, मंगळवारचा जो दिवस आहे हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, आपल्या घरात अखंड माता लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी आपण मंगळवारच्या दिवशी ज्याही सेवा करतो ह्या सगळ्याच सेवा माता लक्ष्मीला प्रसन्न करणाऱ्या असतात. यावर्षी योगायोगाने मंगळवारच्याच दिवशी ज्येष्ठ गौरी आवाहन आलेला आहे. हा दिवस आपल्या घरात गौरी मातेची स्थापना करण्यासाठी, अखंड आपल्या घरामध्ये सुख आणि समृद्धी आणण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. बघा, आपल्यापैकी प्रत्येकाच्याच घरामध्ये उद्या ज्येष्ठ गौरीचं आवाहन होणार आहे. या दिवशी उपाय, सेवांना, व्रताला, पूजेला, उपासनेला विशेष महत्त्व दिलं जातं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच ज्येष्ठ गौरी आवाहनाबद्दल काही विशिष्ट माहिती सांगणार आहे. बघा, उद्याचा दिवस जो आहे हा पूजापाठ करण्यासाठी, लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरात सकारात्मकता आणण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. मात्र त्याचबरोबर उद्या ज्येष्ठ गौरीच्याच दिवशी आलेला आहे राहू काळ. खरं तर आपण प्रत्येक गोष्ट ही शुभ मुहूर्तावरती, विशिष्ट मुहूर्तावरती करत असतो. खास करून जेव्हा एखादी अत्यंत महत्त्वाची पूजा असते तर त्या पूजेच्या वेळेस आपण मुहूर्त आवर्जून बघतो. आता उद्या ज्येष्ठ गौरी आवाहन आहे, त्यामुळे या दिवशीही आपल्याला अत्यंत शुभ मुहूर्त बघायचा आहे आणि त्याच कालावधीमध्ये किंवा त्याच विशिष्ट वेळात आपल्याला आपल्या घरामध्ये गौरीला आवाहन द्यायचं आहे. जो काही राहू काळ आहे हा आपल्याला वर्जित करायचा आहे. आता नक्की राहू काळ कुठल्या वेळेत आहे, शुभ मुहूर्त नक्की कुठला आहे, हे सगळं काही मी तुम्हाला पुढे व्यवस्थित सांगणार आहे. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील.
बघा, उद्या सगळ्या महिलांना लवकर उठायचं आहे. कमीत कमी सहाच्या आतमध्ये उठण्याचा प्रयत्न करा. उद्या ज्येष्ठ गौरी आवाहनाच्या दिवशी पवित्र स्नानालाही विशेष महत्त्व आहे. जर आजूबाजूला कुठेही धार्मिक स्थळ असेल तर आवर्जून त्या ठिकाणी जा, नसेल तर आपल्या घरीच जे आपलं अंघोळीचं पाणी आहे त्यामध्ये अर्धा झाकण गोमूत्र, अर्धा झाकण गंगाजल, पंचगव्य, एक चिमूटभर हळद आणि थोडंसं मीठ घालून या पाण्याने स्नान करा. तुम्हाला पवित्र स्नानाचं जे पुण्य आहे हे पुण्य लाभेल. स्वच्छ सुंदर स्नान केलं की त्यानंतर आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्याला छान हळदीचं लेपन करायचं आहे. त्यानंतर आपल्या दारात असणारी जी तुळशी माता आहे, आपल्या अंगणात असेल किंवा आपल्या गॅलरीमध्ये असेल, जिथे कुठे तुम्ही तुळशीची स्थापना केलेली आहे त्या ठिकाणी तुम्हाला तुळशीला छान पाणी अर्पण करायचं आहे. उद्याच्या दिवशी तुम्हाला तुळशीला दूध घालून किंवा हळद मिश्रित जे पाणी असतं हे अर्पण करायचं आहे. याने अखंड घरामध्ये सुख राहील, अखंड घरामध्ये समृद्धी राहील, घरामध्ये असणारं दारिद्र्य नष्ट होईल. घरात जर तूप असेल तर आवर्जून उद्या तुम्हाला तुळशीच्या समोर एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. देवघरामध्ये देखील तुम्हाला तुपाचा आणि तेलाचा असे दोनही दिवे जे आहेत ते लावायचे आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला गौरी मातेची स्थापना करायची आहे. आता आपण बघूयात की शुभ मुहूर्त कुठला आहे. तसं जर तुम्ही बघितलं तर सकाळी नऊ वाजेपासून रात्री आठ वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत ज्येष्ठ गौरी आवाहन आहे. म्हणजे नऊपासून रात्री एक साडेआठ वाजेपर्यंत तुम्ही गौरीची स्थापना करू शकता. मात्र यापैकी अत्यंत शुभ वेळ तुम्हाला हवी असेल तर दोन शुभ मुहूर्त आहेत. त्यापैकीचा पहिला मुहूर्त जो आहे हा नऊ वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होत आहे, तर तो अकरा वाजून बत्तीस मिनिटांनी संपत आहे. या वेळात जर तुम्ही गौरीला आपल्या घरात आव्हान दिलं किंवा गौरीला जर आपल्या घरामध्ये तुम्ही स्थापन केलं तर हा अत्यंत शुभ आणि आपल्या अखंड भरभराटीसाठी सर्वात महत्त्वाचा मुहूर्त ठरेल. यानंतरचा जो दुसरा मुहूर्त आहे हा बरोबर दुपारी दोन वाजता सुरू होत आहे. दोन वाजून अकरा मिनिटांनी हा शुभ मुहूर्त सुरू होत आहे, तर तो चार वाजून चोवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळात देखील तुम्ही ज्येष्ठ गौरी ज्या आहेत त्यांना आपल्या घरामध्ये आवाहन देऊ शकतात.
तर हे होते दोन शुभ मुहूर्त. यापैकी कुठल्याही वेळात तुम्ही गौरी मातेला आपल्या घरामध्ये स्थापन करू शकतात. बघा, जेव्हा तुम्ही गौरीची स्थापना कराल किंवा गौरी मातेला जेव्हा तुम्ही आपल्या घरामध्ये आणाल त्यावेळेस तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे आणि जेव्हा जेव्हा तुम्ही गौरी मातेच्या समोर तिचं औक्षण कर कराल तर तेव्हाही तुम्हाला हाच मंत्र म्हणायचा आहे. आल्या आल्या गौरी सुख समृद्धीच्या पावली, आल्या आल्या गौरी सुख समृद्धीच्या पावली. तुम्हाला हा एकच मंत्र किंवा हा एकच शब्द कंटिन्यू जोपर्यंत गौरी आपल्या घरामध्ये आहे तोपर्यंत तुम्हाला म्हणत राहायचं आहे. याने तुमच्या घरामध्ये सुख आणि समृद्धी येईल, याने तुमच्या घरामध्ये ऐश्वर येईल. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बघूयात की या गौरींच्या वेळेस जो राहू काळ आलेला आहे तो नक्की कधी आहे. तर हा जो राहू काल आहे हा बरोबर दुपारी बारा वाजता सुरू होत आहे. बारा वाजता राहू काळ जो सुरू होत आहे हा बारा वाजून एक्कावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजे पूर्ण जवळपास एक तासांचा हा राहू काळ असणार आहे. त्यामुळे बारा ते शक्यतो एक या एक तासामध्ये कुणालाही ज्येष्ठ गौरी जी आहे तिला आवाहन द्यायचं नाही आहे, आपल्या घरामध्ये तिची स्थापना करायची नाही आहे. बाकी तुम्ही इतर कधीही कुठल्याही वेळात जरी गौरी मातेला आपल्या घरामध्ये आणलं किंवा तिची स्थापना केली तरी खूप चांगलं असेल. ज्या महिला आपल्या घरामध्ये गौरी मातेची स्थापना करतात म्हणजे गौरी मातेला आवाहन देतात त्यांनी लक्षात ठेवायचं आहे की जोपर्यंत तुम्ही गौरी मातेला आपल्या घरामध्ये आणत नाहीत किंवा जोपर्यंत तुम्ही आपल्या घरामध्ये गौरी मातेची स्थापना करत नाहीत तोपर्यंत तुम्हाला व्रत करायचं आहे. तोपर्यंत शक्यतो तुम्हाला काहीही खायचं नाही. तुम्हाला फराळाचं जर खायचं खायचं असेल तर तुम्ही फळं किंवा फळांचे जे रस असतात ते फक्त घेऊ शकतात. एकदा का गौरी मातेला आपण घरामध्ये आवाहन दिलं की त्याच्यानंतर मग तुम्ही जे काही खाऊ इच्छित असाल तर ते तुम्ही ग्रहण करू शकतात. फक्त जोपर्यंत गौरी माता आपल्या घरात येत नाही आहे तोपर्यंत तुम्हाला उपवास करायचा आहे. अत्यंत साध्या सोप्या गोष्टी आहेत, आवर्जून पाळा आणि याच मुहूर्तावरती किंवा याच वेळात आवर्जून गौरी मातेला आपल्या घरात आणा. याने घरात अखंड सुख आणि समृद्धी राहील, घराची भरभरून प्रगती होईल. आजची ही माहिती कशी वाटली कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.